पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यात भांडगावमध्ये एका कंपनीत आज सकाळी झालेल्या भीषण स्फोटामध्ये 6 कर्मचारी जखमी झालेत. त्यातील चौघांची परिस्थिती गंभीर आहे. भांडगावमधल्या मीनाक्षी कंपनीत हा स्फोट झाला. स्फोटाचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. भिवंडीतल्या गायत्रीनगरमधील 15 ते 16 गोदामं रात्री लागलेल्या आगीमध्ये भस्मसात झाली आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम अद्यापही सुरू आहे. भिवंडी, कल्याण आणि उल्हासनगरमधून अग्निशमन दलाच्या गाड्यांच्या मदतीनं ही आग आटोक्यात आणण्यात आली आहे. सामनाच्या संपादकीयमधून आज भाजपचे नेते आणि भ्रष्टाचाराच्या आरोपांनी पदमुक्त झालेले एकनाथ खडसेंवर जोरदार टीकास्त्र सोडण्यात आलंय. पदर ढळला की हे घडायचंच अशा मथळ्याखाली सामनामधून खडसेंवर टीका करण्यात आली आहे. या जन्मातील फळं याच जन्मात फेडायची असतात. खडसे तेच कर्मफळ भोगत आहेत. अशोक चव्हाण आणि अजित पवार यांची त्यांना खुली ऑफर आहे. पदर ढळल्यावर अशी ऑफर यायचीच असं सामनाच्या अग्रलेखात म्हणण्यात आलंय. कर्जमाफी योजनेतून सुटलेल्या पात्र शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा बँकेशी संपर्क साधण्याचं आवाहन सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी केलंय. ऑनलाईन कर्जमाफी योजनेत मोठ्या प्रमाणात घोळ झालाय. शेतकऱ्यांनी दिलेली माहिती आणि बँकेकडे उपलब्ध असलेली माहिती यामध्ये आलेल्या तफावतीमुळे अनेक शेतकरी योजनेपासून वंचित राहिल्याचं लक्षात आल्यावर सरकारला आता हे शहाणपण सुचलंय. शेतकऱ्यांनी बँकेशी संपर्क करण्याचं आवाहन सुभाष देशमुख यांनी केलंय. वंचित शेतकऱ्यांनी आपली माहिती थेट बँकेशी संपर्क साधून सादर करावी असं मंत्र्यांनी प्रसिद्धीद्वारे म्हटलंय. औरंगाबादमध्ये काँग्रेसच्या 2 दिवसीय शिबिराचं आज सांगता आहे आणि काँग्रेसच्या सगळ्याच मुख्य नेत्यांनी या शिबिराला हजेरी लावली आहे. यावेळी येणाऱ्या निवडणुकांबाबत मंथन करण्यात आलं. तर संघटना मजबूतीसाठी
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.